महाराष्ट्र राज्य शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागाच्या वतीने पंधरा नोव्हेंबर पासून राज्यातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील नागरिकांसाठी रमाई आवास घरकुल योजना सुरू करण्यात आली. या अनुषंगाने वाळूज परिसरातील वडगाव कोल्हाटी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने पोलीस आयुक्त मैदानावरील सभागृहात लाभार्थी निवडीसाठी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आलं होतं.
महाराष्ट्र राज्य शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं पंधरा नोव्हेंबर दोन हजार आठ पासून राज्यातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील नागरिकांचे जीवनमान उंचावे, त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा यासाठी ग्रामीण भागाबरोबरच शहरातही रमाई आवास घरकुल योजना सुरू करण्यात आली आहे. शासनाकडून या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना स्वतःची जागा अथवा कच्च्या घराच्या ठिकाणी नवीन पक्के घर बांधून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नऊ मार्च दोन हजार दहा या वर्षी सदर योजना सुधारित करण्यात आली असून यामुळे राज्यात राबविण्यात येणाऱ्या इंदिरा आवास योजना या केंद्र पुरस्कृत योजनेसह सामाजिक न्याय विभागाची रमाई आवास योजना, आदिवासी विकास विभागाची शबरी आदिवासी घरकुल योजना आणि गृहनिर्माण विभागाची राजीव गांधी निवारा योजना शासन निर्णय दोन हजार आठ आणि दहा नुसार राजीव पुरस्कृत ग्रामीण योजनांची प्रभावी अंमलबजावणी आणि संनियंत्रण होण्यासाठी ग्रामविकास विभागाने शासन निर्णय दहा फेब्रुवारी दोन हजार सोळा यानुसार राजीव व्यवस्थापन कक्ष इंदिरा आवास योजनेची व्याप्ती वाढवून राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कक्षात रूपांतर करून मान्यता दिली आहे. यामुळे केंद्र शासनाच्या तेरा एप्रिल दोन हजार सोळा या वर्षीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार इंदिरा आवास योजनेच्या नावात बदल करून प्रधानमंत्री आवास योजना लागू केली आहे. या योजनेसाठी सामाजिक, आर्थिक आणि जात सर्वेक्षण दोन हजार अकरा नुसार लाभार्थ्यांची यादी तयार करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. तसेच या योजनेअंतर्गत दोन हजार एकोणीस पर्यंत ग्रामीण भाग आणि दोन हजार बावीस पर्यंत नागरी भागातील प्रत्येकाला स्वतः पक्के घर देण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या अनुषंगाने वाळूज परिसरातील वडगाव कोल्हाटी ग्रामपंचायत कार्यालयातर्फे शुक्रवारी सकाळी पोलीस आयुक्त मैदानावरील सभागृहात लाभार्थी निवडीसाठी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
शासनाच्या निर्देशानुसार रमाई घरकुल योजनेचे लाभार्थी निवडीसाठी आणि ग्रामपंचायतीचे पुढील आर्थिक वर्षाचं अंदाजपत्रक मंजुरीसाठी पोलीस आयुक्तालयामध्ये सरपंच श्री महेश भोंडवे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी त्रेपन्न आणि शबरी या योजनेसाठी म्हणजे अनुसूचित जमातीसाठी दोन लाभार्थी असे पंचावन्न लाभार्थ्याची निवड घरकुलासाठी या ग्रामसभेमध्ये करण्यात आलेली आहे आणि दोन हजार सतरा अठराच्या अंदाजपत्रकाला मान्यता देण्यात आलेली आहे.
यावेळी आयोजित ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच महेश भोंडवे तर उपसरपंच हौसाबाई वामनराव पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य वैशाली जिवरग, सदस्य अमित चोरडिया, सचिन गरड, रमाकांत फांके, एकनाथ साळे आणि ग्रामविकास अधिकारी अशोक गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती.